नमस्कार सर्वांना. तर माझ्या या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या मुलाच्या शाळेत होते आनंदनगरीचा कार्यक्रम होता. तर सर्व मुलांनी मस्त असे छान छान दुकानं टाकले होते. तर माझ्या मुलाला मी दुकानं म्हणजे आनंदनगरीमध्ये कार्यक्रममध्ये दुकान टाकण्यासाठी मी मस्त असे त्याला सँडविच बनवून दिले होते. नंतर मग मी तयार होऊन मस्त अशी आनंदनगरी बघण्यासाठी गेले होते. तर सर्व मुलांनी मस्त असे छोटे छोटे मुलांनी छान छान असे दुकानामध्ये छान छान पदार्थ बनवून आणले होते. तर कोणी मुंगाचे भजे, कोणी नड्डे, कोणी जिलेबी, कोणी बोरं, तर कोणी चहा, असं सर्व असं आणलं होतं. कोणी समोसे, कोणी मुंगाचे पापड, असं गुपचूप, मटकी, असे पोंगे तळून आणले होते छान. कोणी मुरमुऱ्याचा चिवडा, केळीचे वेपर्स, कोणी चकत्या, असं सर्व साहित्य आणलं होतं. तर कोणी भेळ. तर असा हा कार्यक्रम आनंदनगरी मस्त अशी छान मुलांच्या शाळेमध्येच कार्यक्रम असा मस्त झाला होता. तर पालक सर्व आले होते, सर्वांनीच मुलांजून असं विकत घेतलं होतं. तर ज्याने जेवढी कमाई केली त्यानुसार त्यांना बक्षीस होतं. त्याच्यामुळे सर्व मुलांनी खूप छान पदार्थ बनवून आणले आणि खूप चवदार होते आणि हे घरामध्येच बनवलेले होते सर्व पदार्थ. तर खूप मस्त असं हे सर्व मुलांनी छान छान. तर खूप मस्त अशी आनंदनगरी झाली होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.